Hello, welcome to Meenus Food Vines channel. आणि आज आपण बनवणार आहोत आप्पे. खूप साऱ्या भाज्या टाकून खूप हेल्दी आणि सर्वांना आवडतील असे आणि खूप अगदी सोप्या पद्धतीने बनवूयात. हे बघू शकता तुम्ही, खूप मस्त लागतात हिरव्या चटणी आणि सॉसबरोबर. आतून पण छान भाजलेले आहेत. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान लागते. तर इथे बघूयात आपण याच्यासाठी काय काय लागते. तर सर्वात अगोदर खूप साऱ्या भाज्या घेतलेल्या आहे मी इथे. हिरवी मिरची आहे, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर. तुम्ही आणखी याच्यामध्ये ॲड करू शकता भाज्या. एक वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे मी. आणि तुम्ही याच्यामधली भाजी कोणती आवडत नसेल तर ती स्किप पण करू शकता. तर चला आपण बनवूयात. एका मोठ्या कटोरीमध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊया आपण मस्त. दही दही तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी पण ॲड करू शकता. त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मिक्स करून घेते. पाणी हे थोडं थोडंच घालायचं अगोदर. आणि चांगलं असं आपण हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मी सर्वात अगोदर कांदा घालते आणि ह्या जेवढ्या पण भाज्या आपण कट केलेल्या होत्या त्या सर्व तुम्ही घालायच्या याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता किंवा याच्यामधली पण एखादी आवडत नसेल तर ती तुम्ही स्किप पण करू शकता. तर आपण खूप जास्त ह्या भाज्या आपण याच्यामध्ये घालूयात आणि हे आपण छान मिक्स करून घेऊया ह्या भाज्या घालून. थोडंसं घट्ट आहे हे, त्याच्यामुळे थोडंसं याच्यात पाणी घालून घेऊया आणि चांगलं असं मिक्स करूयात आपण. त्याच्यामध्ये मी थोडासा सोडा घालते. आणि सोड्याच्या वर थोडंसं पाणी घालूयात आणि चांगलं हे हलवून घेऊयात आपण हे मिश्रण. नंतर चवीनुसार मीठ घालूयात आपण.
आणि हिरवी मिरची थोडीशी कमी तिखट असल्यामुळं मी याच्यामध्ये लाल तिखट परत थोडंसं घातलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि वरतून आपण याच्यात मस्त हिरवी चिरलेली कोथिंबीर पण घालूयात. आणि परत हे मिक्स करून घेतलं आहे मी छान. तर हे आपण दहा मिनटं असेच ठेवूयात. तोपर्यंत एका आप्पे पात्राला मी मस्त तेल लावून घेते सगळीकडे. कमी गॅसवर आपण अगोदर हे गरम करून घेऊया आप्पे पात्र, सर सगळ्यांना तेल लावून घेऊयात. आणि हे तयार केलेलं बॅटर आपण सगळ्या आप्प्यामध्ये टाकून घेऊयात. तर सगळे आप्पे मी पटापट हे टाकून घेते. आणि कमी गॅसवरच आपण याला भाजून घेऊया, कारण ते मधातून पण मस्त भाजले गेले पाहिजे. इथे मी झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट असे कमी गॅसवर भाजून घेतलेत. बघू शकता खूप क्रिस्पी झालेत मागच्या बाजूने. आणि याला आपण छान उलटून घेऊयात, कारण दुसऱ्या बाजूने पण ही छान भाजले पाहिजे. तर सगळे मी याला उलटून घेते आणि परत याच्यावर आपण झाकण ठेवून चार ते पाच मिनिट हे मस्त कमी गॅसवर याला भाजून घेऊयात. तर तुम्ही एकदा मधात चेक करू शकता की झाले की नाही, पण हे मस्त असे भाजल्या गेलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊयात. आणि मस्त हिरवी चटणी आणि सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतात आणि सर्वांना आवडतात. जे भाज्या खात नाहीत ना ते पण आवडीनं खाय खातील हे आप्पे. <laughs> तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. Thank you.